श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांना तुमची सेवा आवडल्याचे 10 संकेत. स्वामी समर्थांची सेवा भक्तिभावाने आणि निस्वार्थपणे केली असता त्याचे अनुभव आणि शुभ संकेत भक्तांना त्यांच्या जीवनात मिळत असतात. पहिला संकेत आहे मनात शांती आणि स्थिरतेचा अनुभव. तुमचे मन शांत राहते, अनावश्यक चिंता आणि भीती कमी होतात. कोणत्याही परिस्थितीत मनाची स्थिरता ढळत नाही. दुसरी संकेत आहे अचानक अडचणी दूर होणे आणि मार्गात सहजता येणे. जे काम अडकले होते ते आपोआप पूर्ण होऊ लागते. जीवनातील समस्यांवर सहज आणि त्वरित उपाय मिळतात. तिसरा संकेत आहे स्वामींच्या अस्तित्वाची तीव्र जाणीव असणे. तुम्हाला वारंवार स्वामी समर्थांच्या प्रतिमेचे किंवा नामाचे स्मरण होते. स्वप्नात किंवा ध्यानात त्यांचे दर्शन होते. चौथा संकेत आहे इतरांबद्दल प्रेम आणि सहानुभूती वाढते. तुमच्या स्वभावात नम्रता येते आणि तुम्ही इतरांना निस्वार्थपणे मदत करण्यास प्रवृत्त होता. तुमच्या कृती शुद्ध आणि परोपकारी होतात. पाचवा संकेत आहे सेवेमध्ये आनंद आणि समाधान मिळणे. सेवा करताना तुम्हाला कोणतीही अडचण किंवा कंटाळा वाटत नाही. उलट त्यातून आंतरिक आनंद आणि तृप्ती मिळते. सहावा संकेत आहे आत्मविश्वास वाढणे आणि सकारात्मकता दृष्टिकोन. जीवनातील प्रत्येक घटनेकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन सकारात्मक होतो. मी स्वामींच्या कृपेने सर्व काही करू शकेन असा दृढ विश्वास निर्माण होतो. सातवा संकेत आहे चांगले आणि आध्यात्मिक विचार येणे. तुमच्या मनात नेहमी चांगले, प्रेरणादायी आणि आध्यात्मिक विचार येतात. त्यामुळे तुमचे आचरण शुद्ध होते. आठवा संकेत आहे वाणीमध्ये सत्यता आणि प्रभाव येणे. तुमचे बोलणे सत्य आणि प्रभावी होते. तुम्ही बोललेला शब्द अनेकदा खरा ठरतो. त्यामुळे इतरांना तुमच्या बोलण्यावर विश्वास वाढतो. नववा संकेत आहे योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळणे. जेव्हा तुम्हाला सर्वात जास्त गरज असते तेव्हा कोणा व्यक्तीमार्फत, पुस्तकातून किंवा घटनेतून तुम्हाला योग्य दिशा मिळते. दहावा संकेत आहे भौतिक इच्छा कमी होणे आणि वैराग्य वाढणे. पैसा, संपत्ती आणि जगातील क्षणिक सुखांची ओढ कमी होते. तुम्ही अध्यात्माकडे अधिक लक्ष देऊ लागता. हे 10 संकेत स्वामींकडून मिळतात आपल्याला.